सांगलीत काय हे येतं की संजय काका.
जतमध्ये काय 50-50% होईल.
खासदार कोण होईल वाटते तुम्हाला?
संजय काका.
नेत्यांचं कोण ऐकते हो? इथं पोरगं बाज ऐकून झाले, नेत्याचं कोण ऐकायला लागले?
संजय काका निवडून येतील म्हणतात, येतील का?
विशाल पाटील येते.
आणि जतकरांचा कौल कोणाकडं? हे विशाल पाटील.
काय आहे सांग, संमिश्र आहे वातावरण, पण त्यातल्या त्यात आता यांच्यात फूट पडल्यामुळं संजय काका आघाडीवर वाटतं.
जिल्ह्यात विशाल पाटील.
त्यामुळे यंदा काकांना
100% येणार.
सांगली संजय काका फिक्स आहे.
काय यंदा सांगलीत काय होईल वाटते?
त्यावेळी बदल होईल की.
विशाल पाटील येतील का चंद्रहार पाटील?
विशाल पाटील येतील.
चांगले विशाल पाटील येणार.
10 वर्षातलं खासदारांचं काम चांगलंच आहे.
यंदा विशाल पाटील.
हा, संजय काका येईल.
तर काय विशाल पाटलाच आहे बरं.
संजय काका येतील.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील समृद्धी ग्रीन व्ह्यू रो बंगलोज. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त 90 लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये NA plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी चेतन सावंत. Specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता निवडणूक शेवटच्या टप्प्यात, प्रचार देखील शेवटच्या टप्प्यात आला आहे. अगदी शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत. तर आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील जत ह्या सगळ्यात मोठा तालुका असलेला, म्हणजे हा तालुका अगदी हिंगोली जिल्ह्या एवढं क्षेत्रफळ या तालुक्याचं आहे आणि पूर्वी दुष्काळी तालुका म्हणून देखील ह्या तालुक्याची ओळख होती. तर आज आपण जत तालुक्यातील आता आपण कुंभारी गावात आहे. ह्या गावातील मतदार आणि नागरिक यांच्यासोबतच आजूबाजूच्या गावातल्या देखील नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांना नेमकं काय वाटते, त्यांच्या मनातील खासदार कोण किंवा येथील समस्या काय, या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना माफक दरात आपल्या घराची स्वप्नपूर्ती करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण दिवसभर जत तालुक्यामध्ये आहोत आणि येथील विविध गावातील लोकांशी आपण हितगुज साधणार आहोत. त्यांच्या मनातले नेमके मुद्दे काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. हो, नमस्कार. कुठले तुम्ही? ह्याच गावचे?
ह्याच गावचा आहे.
तर काय आता लोकसभेचा अंतिम टप्प्यात प्रचार आहे, सांगलीत काय होईल वाटतंय?
सांगलीत काय हे येतं की संजय काका.
संजय काका येतील?
येते नाही.
बर, का असं का वाटतंय तुम्हाला?
हाय बरं आहे, काय त्याला कुठलाही आला तर तेच करणार आहे.
पण आता तर इथं काँग्रेसचे विक्रम सावंत आणि विलासराव जगताप पण राजीनामा देऊन गेले.
त्यांचं काय त्याचं खायसाठी काय करतात पहिल्यासारखं राहणार.
पहिल्यासारखं राहिलं नाही.
बर, काय परिस्थिती आहे इथं जतमध्ये?
आता काय जतमध्ये काय 50-50% होईल.
50-50% होईल. बर, खासदार कोण होईल वाटतंय तुम्हाला?
संजय काका.
संजय काका होईल का, असं का वाटतंय?
हाय, ते विकास आहे, पाणी आहे इकडं, पाणी सोडते ती.
बर,
पहिल्या काळात वसंत पाणीकडे दिलं नाही आणि आता उठून बसायला. काय करणार?
आता म्हणते हे आहे ते आहे.
मग संजय काका येतील वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
मला काय नाही, संजय काका येईल असं वाटतंय.
बर, तुम्हाला?
भाजप.
भाजप अहो पण आता इथं नेते तर भाजप सोबत नाही मग.
100%. नेत्यांचं कोण ऐकते हो? हां, इथं पोरगं बाज ऐकून झाले, नेत्याचं कोण ऐकायला लागले? हां
बायको एका पार्टीला, बाप एका पार्टीला, पोरगा एका पार्टीला, अशी परिस्थिती आहे, काय करायचं?
हां, पोरगा एका पार्टीला.
कोणाच कोण?
अशी परिस्थिती आहे.
हां, आहे ना, <laughs> त्यामुळे हां.
बर, संजय काका निवडून येतील म्हणतात, येतील का?
विशाल पाटील येते.
का विशाल पाटील काय येतील वाटते तुम्हाला?
चांगला माणूस आहे ते. आता त्याला बदलूय की
बर.
त्याला काय करायचं संजय.
हो नमस्कार, कुंभारीचे सगळे. तर काय आता सांगलीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागले, प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे आणि जतकरांचा कौल कोणाकडं? हेच विशाल पाटील.
हां,
बर, का विशाल पाटील का वाटतंय?
विशाल पाटील भाजपला देऊन बघितले, वाट लागले सगळे.
बर,
काय आहे भाजपचं? ते कुचकं गहू देते, ते माणसं खायना. ते 2 किलो तांदूळ देते या आणि का 2000 देते. ते गॅसचा पैसाच आमचाच आम्हाला द्यायला आले. महागारी 500ला गॅस होता, आता 1100ला केला आहे. ते 2000 देते तेवढा ते गॅसचा पैसाच आम्हाला द्यायला आले. त्याचा पदरचं काय दिलं या?
त्यामुळे यंदा बदल होईल वाटतंय.
बदल होणार.
बर, मग सांगलीत विशाल पाटील होतील खासदार, तुम्हाला काय वाटतंय?
सांग.
या अजून आपण काय लोकांना विचारूया इथं. हो नमस्कार, कुंभारीचेच तुम्ही? तर काय सांगलीत यंदा कोण खासदार होईल वाटतंय?
काय आहे सांग, संमिश्र आहे वातावरण, पण त्यातल्या त्यात आता यांच्यात फूट पडल्यामुळं संजय काका आघाडीवर वाटतात,
म्हणजे हे दोन उमेदवार असल्यामुळं मतविभागणी होईल आणि संजय काकांना फायदा होईल त्याचा.
फायदा होईल त्याचा. आणि जनमानसातून संजय काकांनी गेल्या 10 वर्षात कुंभारीसारख्या ठिकाणी व्यवस्थित पाणी प्रश्न सोडवलेला आहे, शेतकरी आनंदात आहेत, उत्पन्न वाढलेलं आहे, त्यामुळे संजय काकांना बऱ्यापैकी
म्हणजे इथं पाण्याची समस्या त्यांनी सोडवली,
सोडवले. म्हणजे युती काळापासून सुटत आलेली आहे, त्यात पाठपुरावा करत करत पाणी पुढं नेले, त्यामुळे शेतकरी सगळे बऱ्यापैकी त्यांच्या मागं आहे,
त्यामुळं शेतकऱ्यांचा इथल्या काकांना पाठिंबा भेटेल.
काकांना पाठिंबा आहे.
हो नमस्कार काका, काय सांगलीत काय वातावरण, कोण काय जतकरांचा कौल कोणाकडे?
देशात मोदी.
देशात मोदी आणि जिल्ह्यात?
हां. जिल्ह्यात विशाल पाटील.
जिल्ह्यात विशाल पाटील.
बरोबर.
बर, मग इथं मोदींचा एक खासदार कमी होणार की?
उद्या काय होते,
बर, पण इथं विशाल पाटील यायला पाहिजे.
केलेल्या 10 वर्षात त्याची पोचपावती त्याला मिळाल ना.
बर,
त्याने 10 वर्षात काय केले त्याची त्याला पोचपावती मिळेल. पण देशात मोदी आहे, देशात मोदी आहे. आता मी सांगू शकत नाही.
आणि जिल्ह्यात विशाल पाटील.
विशाल पाटील.
ठीक आहे. काय वाटतंय एकंदरीत सांगलीत काय होईल वाटतंय?
सांगलीत संजय 100%.
बर, काय असं का वाटतंय?
असं काय वाटतं, त्यांनी सुधारणा केल्या आहेत भरपूर भाजप सरकारनं.
बर,
पूर्वीचे रस्ते केलेले आहेत, पाणी आलं आहे म्हैसाळचं, आत्ताही चालू आहे. मग त्यांचं कार्य आहे.
म्हणजे पाण्याची त्यांनी समस्या सोडवली त्यामुळं हे.
हो, समस्या पूर्ण BJP सरकारनं केलेली आहे.
पण आता विशाल पाटलांनी पण आव्हान निर्माण केलंय,
अहो, त्यांच्या बापासनं केलेलं का राज्य करतात ते? काय केलं इथं काँग्रेसनं? त्याच्या आज्यापासनं, वसंतदादापासनं काय केलं नाही. आम्हाला आता 65 झाली की
त्यामुळे यंदा काकांना कौल भेटेल.
काका 100% येणार.
पण आता एका मतान कोण निवडून येणार आहे का? जनतेचा कौल आहे हो.
एक एक मत महत्वाचं असतंय. बरं, तुम्हाला काय वाटतंय खासदारांचं काम कसं आहे?
पण बरोबर आहे, खासदारांचं काम आहे चांगलं आहे, पण आता सगळे जनतेचं एकमत पाहिजे ना.
हा,
आपण एकट्यानं म्हणून होतंय का?
10 वर्षात काम केलेत का संजय काकांनी इथे या ठिकाणी?
हाय त्यांच्या मानानं काम आहे.
हा,
कोण म्हणतं विशाल पाटील, कोण म्हणतंय संजय काका, कोण म्हणतंय चंद्रहार, जे त्याची इच्छा आहे.
नाही, तुमचं मत मी विचारतोय तुम्हाला की
आपण आता गावाचा कल आहे त्याच्या मागं जायचो. मी एकटा म्हणून चालणार आहे का? गावासंग राहायला लागतंय.
जिथं गाव जाईल तिथं जायचं.
हां, आपण जायचं. हां, गावाच्या विरुद्ध जाऊन काय चालतंय का?
बरं, चालतं चालतं, ठीक.
अरे हा, बाजूला आहे, 5 किलोमीटर इथनं.
बाजूला आहे काय? काय सांगलीत यंदा काय होईल वाटतंय?
सांगली संजय काका फिक्स आहे, हॅट्रिक फिक्स.
संजय काका फिक्स.
होय होय होय.
बर, आता विशाल पाटलांनी आव्हान निर्माण केलं एवढं का फिक्स?
नाही, संजय काका फिक्स आहे हो. पाणीदार खासदार आहे. आमच्या जत तालुक्याला पाणी संजय काकांनी दिले.
पण काय काय जण म्हणतात पाण्याच्या येण्यासाठी तर योगदान बऱ्याच जणांचं आहे, काकाचं काही एकट्याच नाही त्याच्यात.
नाही, पण काकांनी केलं ना, काका खासदार होते 2 टाईम.
बर,
होय, आता फिक्स आहे काका. आता पण अजून थोड्या भागात राहिले ती पण काका पूर्ण करणार फिक्स.
मग काकांनी पाण्याचा प्रश्न विश्वास वाटतोय तुम्हाला की काका पाणी सगळीकडे पोहोचवेल म्हणून?
होय, विश्वास वाटतो. होय होय, होईल.
नमस्कार. हो, कुठले जतचेच.
जतचे.
काय यंदा सांगलीत काय होईल वाटतंय?
त्यावेळी बदल होईल की.
यावेळेला बदल होईल वाटते?
हां हां, विशाल पाटील येते.
विशाल पाटील येतील का चंद्रहार पाटील? विशाल पाटील येतील वाटते का? असं का वाटतंय?
बदल पाहिजे ना आता माणसाला. आता दोनदा खासदार झाले, त्यांनी काय इकडे आपल्या जतकडे बघत नाहीत ना त्यांनी, त्यासाठी.
त्यामुळे यंदा बदल होईल वाटतंय.
होय.
सांगलीत काय होईल?
चांगले विशाल पाटील येणार.
विशाल पाटील येतील का असं का वाटतंय?
आता पहिलं पण त्यांचं म्हणजे आजोबांचं काही चांगलं होतं म्हणून आपलं.
वसंतदादांचा गट इथं चांगल्या प्रकारे असल्यामुळं हे होईल.
बरोबर आहे.
खासदारांचं काही काम नाही इथं.
कशाच काम, कधी 6 वर्षांनी एकदा यायचं.
फक्त प्रचारला यायचं एकदा आणि जायची, पुन्हा 5 वर्ष इकडे यायचं नाही, पुन्हा पुढच्या प्रचारालाच यायचं.
बर, त्यामुळे यंदा बदल आहे सांगलीत.
नक्की नक्की नक्की.
गुळवंचे.
गुळवंची म्हणजे इथंच आहे काय गुळवंची गाव? बरं, काय यंदा सांगलीत काय होईल वाटतंय?
सांगलीत काय आता तुम्हाला माहिती नाही काय होते.
भाजपकडनं संजय काका आहे, अपक्ष विशाल पाटील आहे, चंद्रहार पाटील आहेत महाविकास आघाडीकडनं.
बरोबर आहे. पण आता जनताचं आता वातावरण आम्ही तरी काय सांगणार आणि तुम्ही तरी काय सांगणार, बरोबर आहे का नाही?
कोणाचं वातावरण आहे? खासदारांचं काम कसं आहे 10 वर्षातलं?
10 वर्षातलं खासदारांचं काम चांगलंच आहे.
कामं केलेत का खासदारांनी?
केलं.
कुठली कामं केलेत?
आता काय काय रस्त्याचे केले ते काय, काय पाण्याचे केले ते काय.
बर, केलेत का कामं?
हां.
ठीक आहे. काय वाटतंय तरुण म्हणून काय वाटतंय?
यंदा विशाल पाटीलच.
यंदा विशाल पाटील येतील वाटतंय.
हां हां हां.
बर, असं का वाटतंय?
विशाल पाटलांचं आहे काम आहे.
काम आहे.
हां, दादा घराण्याचं सांगली जिल्ह्यात.
बर, लोकांचं प्रेम आहे दादा घराण्यावर आणि त्यामुळे यंदा विशाल पाटलांना लोक देतील निवडून.
हां, होय, विशाल पाटीलच. हां हां.
काय सांगाल? सांग बरं, या इथे. नमस्कार बाबा, काय सांगलीत काय होईल यंदा? हा, येतील विशाल पाटील?
विशाल पाटील येते की. हां.
विशाल पाटील येते की.
येतील.
विशाल पाटील येते.
बर, का असं का वाटतंय?
BJPला कंटाळले ते लोक. महागाई, प्रत्येक गोष्टीला महागाई, काय याला हिशोबच नाही. शेतकऱ्याला काय त्याचा ते मोबदला नाही पिकास नाही, कशाचं काय, हेच
त्यामुळे नाराज आहेत माणसं, शेतकरी वर्ग वगैरे नाराज आहे.
नाराज. हे डिझेल पेट्रोल हिशोबाच्या बाहेर वाढवले. सिलेंडर 300-400 रुपयेचा 1000 ना 1100 रुपये करून ठेवले. हेच दुसरं काय.
बर, धार्मिक उन्मादाचं वातावरण
जातीवाद सगळ्यात मोठा. धार्मिक, हां, धार्मिक सगळ्यात मोठा जातीवाद. प्रत्येकाला बघण्याचा उद्देश वेगळा. समाज इकडं समाजात समाजात भांडणं लावायचं.
ते हे आवडलेलं नाही लोकांना.
नाही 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 नाही, आवडलं नाही ते सगळं.
दादा नमस्कार, कुठलं हेच गाव तुमचं? बरं, काय यंदा सांगलीत काय होईल वाटतंय लोकसभेत?
आता काय सांगावं आपण जनतेवरचा का
संजय काका एका बाजूला आहेत, विशाल पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत, कुणाचं वार आहे इथं?
काय आपल्याला माहिती नाही बघा, आपण कामधंद्याला जातो.
काय काय सांगाल?
मी या गावचा नव.
ह्या जिल्ह्यातले तर आहेत ना सांगलीचे?
हां, संजय काका येईल.
संजय काका येतील वाटते. बर, का असं का वाटतंय?
तो खासदार आहे, कामं केली चांगली म्हणून असं म्हणतोय आम्ही.
बर, काय कामं केलेत?
कामं काय आता पाणी सोडले झालं, कुठं लाईटीचं आपल्या DP नसेल तर DPचं काम मंजुरी करून आणून देते शेतकऱ्याला, असं वाटतंय म्हणून आम्ही म्हणतोय.
कामं केले त्यामुळे संजय काका येतील वाटतंय.
हां हां.
तुम्हाला काय वाटतंय काका?
नाही नाही, तेच वाटते आम्हाला, तेच वाटते.
हा, काय
संजय पाटलाच बरं वाटते.
संजय पाटलांचं वार वाटतंय? बर, का असं का वाटतंय?
असं वार वाटतंय म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तो मोदीचा माणूस आहे, मोदीची कामं वर चांगले आहे ते आणि ह्याची बी तशी कामं खाली चांगली आहे, त्याच्यामुळे मोदी
जे मोदींच्या नावावरती त्यांना मतदान होईल असं तुम्हाला वाटतं.
होईल असं आम्हाला.
हो नमस्कार, कुठले इथलेच का तुम्ही?
हां, इथलंच.
काय यंदा सांगलीत काय होईल वाटतंय?
आता काय परमेश्वरला माहिती द्यावं, आता आम्ही काय सांगावं सांगा.
संजय काका भाजपमधनं आहे, चंद्रहार पाटील महाविकास आघाडी.
आता कोण हा बघा, इमानदार कोण असल काय ते वरल्यान तिकीट त्याला दिली पाहिजे, त्याला मिळणार.
हा टेप करून घ्यायला लागले. काय काय सांगाल, काय होईल सांगलीत?
हं. हा.
सांगलीत कोण होईल खासदार?
आता काय कुणाला टाकू आता ते भविष्य आता कुणाला माहीत आहे.
कोणाचं वारं दिसतंय आता तुम्हाला?
आ.
वारं कोणाचं दिसतंय
वार काय सगळे पुकारते ते सगळ्यांचं आहेच की सगळं. मग आता आ.
तुमच्या भागात ना काय? नमस्कार, इथलेच का तुम्ही?
नमस्कार. हां हां, इथले.
काय परिस्थिती, काय होईल यावेळेला?
इथं काय विशाल पाटलाच आहे बरं.
विशाल पाटलांचा आहे, म्हणजे यावेळेला बदल होईल वाटते?
बदल करायचाच आणि हां,
करायचाच. बर, का असं का वाटतंय?
असं झाली 10 वर्ष झालं कुठवर त्यांनी जे का त्यांच्याच हे हे आहे का बदल असावा.
त्यामुळे यंदा बदल करायचं ठरवलंय.
हां हां, बदल असला तरच बरा आहे हो, नाही तर मोठा आळ करून बसते तीच.
बर बर. <laughs> तुम्ही कुठले?
आम्ही इथलंच आहे नागच.
काय सांगलीत काय परिस्थिती आहे, काय होईल?
विशाल पाटलाचा आवाज आहे.
विशाल पाटलांची हवा आहे. बर, विशाल पाटील येतील असं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे.
काय वाटतंय?
संजय काका येतील.
संजय काका येतील.
हो.
बर, असं का वाटतंय?
असं का वाटतं म्हणजे 10 वर्ष खासदारकी केली आहे, कामं केलेली आहे ती लोकांचे, लोकांपर्यंत पोचलेले आहेत.
बर, कामं केलेत का त्यांनी?
हो हो, भरपूर कामं केलेली आहेत ते.
आता विशाल पाटलांचं वातावरण झालंय म्हणतात, हवा तयार केले किंवा आव्हान तयार केले विशाल पाटलांनी एकदा संधी द्या.
केलं असलं तरी पण कसं आहे सांगू का तुम्हाला, विशाल पाटील हे आज म्हणजे मला वाटतं संजय काकाच्या 10 वर्षापासून काम करतात, आजच इथं माणसापर्यंत पोचले तो. आज खासदारकी चालू झाली, आजच पोचलेले आहेत ते माणसांपर्यंत. काका पोचलेले आहेत, कामं आहेत काकांचे.
त्यामुळे काका हॅट्रिक करतील वाटतंय तुम्हाला?
100%, 100%.
तुम्हाला काय वाटतंय?
संजय काका.
संजय काका.
हो.
काय असं का वाटतंय?
मोदीला मत देण्यासाठी संजय काकांना द्यायचं.
म्हणजे मोदींना निवडून आणण्यासाठी काकांना इथून निवडून द्यायचं आहे.
संजय काका. होय.
बर, म्हणजे मोदींच्या फॅक्टरवरतीच काकांना मतदान तुम्ही करणार.
भाजप. हां, मोदी. होय.
काकांची पण कामं आहेत हो.
बर.